नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या चॅनलवर आपण ग्रामर रिलेटेड आपण एक कन्सेप्ट आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक सूचना द्यायची की माझा एक इंग्लिश स्पीकिंगचा चॅनल आहे, त्याच्यावर फक्त मी इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच मी फक्त कन्सेप्ट अपलोड करत असतो. पहा, त्या चॅनलचं नाव सर्स इंग्लिश अकॅडमी. त्याच्यामध्ये इंग्रजीच्या रचना, दुसरा आहे शब्दार्थ आणि तिसरा आहे तुमच्या वाक्यरचना. आता शब्दार्थ म्हणजे काय की मोठा, फार मोठा, है की नाही. आता मोठा, फार मोठा किंवा मोठं पद. आता मोठं ह्याच्या रिलेटेड जे शब्द असतील मराठीतील आणि त्याला इंग्रजीमध्ये काय वापरणार, हे असं शब्दार्थांमध्ये आपण घेतो, राईट. आता आज या सेशनमध्ये आपल्याला काय की चाळीस टक्के इंग्रजी ग्रामर तुम्हाला समजणारच. या तीन काळांचा अभ्यास करा. बघा, हे तीन काळ खूप महत्वाचे आहेत. भले तरी त्यांचं चाळीस टक्के जरी आपल्या इंग्रजीमध्ये जरी योगदान असलं पण महत्वाचे आहेत, ते तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहेत. बघा, आता तुम्ही फ्युचर बघा, फ्युचर म्हणजे काय, भविष्य. आता ह्याच्या रिलेटेड काय तुमचं कंटिन्युअस फ्युचर, नंतर आहे परफेक्ट फ्युचर, नंतर आहे continuous perfect future tense. Simple future टेन्सला यामध्ये इन्क्लूड नाही केलेलं, आपण फक्त ह्या तीन काळांचाच अभ्यास करणार आहोत, कारण की सिम्पल फ्युचर टेन्सचा बराच वापर आहे. पण त्या मानाने ह्या तीन काळांचा म्हणजे हे तीन काळ एका साईडला आणि सिम्पल फ्युचर एका साईडला, आलं लक्षात. सिम्पल फ्युचर टेन्सचाच वापर हा खूप आहे, पण ह्या तीन काळांचा वापर आपल्याला पाहायचा आहे, हे पण महत्वाचं आहे. भले त्याचे इंग्रजीमध्ये चाळीस टक्के जरी योगदान असलं, खूप कमी जरी असलं, पण ते महत्वाचे आहे. बघा, पहिलं जे आहे तुमचं काय, अपूर्ण भविष्यकाळ म्हणजे कंटिन्युअस फ्युचर tense. बघा, लिहून घ्या, त्याची माहिती सांगणार आहे तुम्हाला. कुठला काळ आहे, कंटिन्युअस Continuous future tense म्हणजेच अपूर्ण भविष्यकाळ. ह्याचं सूत्र काय आहे? Subject plus will oblique shall plus be plus V one plus I N G plus object. बरोबर. आता भविष्य काळात चालू असणाऱ्या क्रियेसाठी या काळाचा वापर करतात. म्हणजे लक्षात काय घ्यायचंय की तुमची जी क्रिया ती कुठं चालू आहे? भविष्य काळात. काय? भविष्य काळात. माझा भाऊ घरी जात असेल, माझे वडील कामावरनं घरी येत असतील, आई घरी स्वयंपाक करत असेल, म्हणजे जात असेल, खात असेल, पित असेल, अशा वेळेस तुम्हाला काय वापरायचं आहे? Continuous future tense. पहा example, they will be playing cricket then. नंतर we will be meeting him next week. We will be meeting him next week. Okay. आणि दुसरं म्हणजे काय यांचा, एक म्हणजे काय की भविष्यात तुमची क्रिया चालू आहे, आणि दुसरं म्हणजे काय नियोजित भविष्यकालीन क्रिया. बघा ह्याच काळाचा दुसरा वापर, नियोजित म्हणजे तुमची जी क्रिया नियोजित आहे काय, हे जेव्हा सांगायचं तेव्हा ह्या काळाचा वापर होतो. काय? नियोजित क्रिया सांगण्यासाठी भविष्यकालीन ना, त्यावेळेस ह्या काळाचा वापर होतो. बघा example, they will be vacating this room this room in a few days. म्हणजे काही दिवसांनी ते काही रूम खाली करणार आहे, म्हणजे खाली करत असतील किंवा करणार आहे असं त्याचा अर्थ होईल. बघा हा काळ फारसा वापरत नाही, कंटिन्युअस फ्युचर tense आहे ते तुम्हाला सांगतो, हा काळ फारसा वापरत होत नाही आणि ह्याचं पॅसिव्ह व्हॉइस पण बनत नाही, फक्त ऍक्टिव्ह व्हॉइस मध्येच ह्याचं एवढं आहे. हे दोन वापर आहेत त्याचे. पहिला वापर आहे तुमची भविष्य काळातली क्रिया सांगायचं, आणि दुसरं म्हणजे काय, जी नियोजित तुमची क्रिया आहे भविष्यकालीन ती सांगण्यासाठी तुम्हाला ह्या काळाचा वापर करायचा आहे. ओके, ह्याचा पॅसिव्ह व्हॉइस बनत नाही हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे काय तुमचा परफेक्ट फ्युचर tense. काय ह्या काळाचं तुमच्या लक्षात आलं? योगदान खूप कमी आहे पण माहिती असणं गरजेचं आहे.
लिहून घ्या, समजून घ्या. हम्म? बघा, दुसरं जे आहे तुमचं काय, परफेक्ट फ्युचर tense म्हणजे पूर्ण भविष्यकाळ. याचं सूत्र पहा, subject plus will oblique shall plus have नंतर व्ही थ्री प्लस ऑब्जेक्ट. हे झालं ऍक्टिव्हचं. नंतर आहे पॅसिव्हचं पहा, सुरुवातीला object will oblique shall plus have been plus V three plus by plus S. Okay, हे झालं त्याचं पॅसिव्हचं. आता ह्याच्यामध्ये काय, भविष्य काळात एखादी क्रिया विशिष्ट वेळेला पूर्ण झाली म्हणजे काय, संपलेली असं सांगण्यासाठी ह्या काळाचा वापर होतात. म्हणजे थोडक्यात सांगतो की तुमची जी क्रिया ती भविष्य काळात संपलेली, म्हणजे माझं काम झालं असेल, माझे बाबा घरी आले असतील, माझ्या भावाने त्याचं काम पूर्ण केलं असेल, किंवा आम्ही ह्या ह्या तारखेला हे काम आम्ही संपवलेलं असेल. म्हणजे भविष्य काळातली तुम्हाला जी क्रिया भविष्य काळात संपलेली आहे त्यावेळेस कुठला परफेक्ट फ्युचर tense वापरायचा आहे. हा, ह्याचं पॅसिव्ह वाईज बनतं. बघा, I will have completed. Example, I will have completed my work by that time. म्हणजे त्या वेळेपर्यंत माझं काम संपलेलं असेल. आता ह्याच्यानंतरचा आहे तो कुठला काळ आहे, कंटिन्युअस परफेक्ट फ्युचर tense, म्हणजे चालू पूर्ण वर्तमान काळ, सॉरी भविष्यकाळ. त्याला पूर्ण अपूर्ण भविष्यकाळ पण तुम्ही म्हणू शकता. आता त्याच्यामध्ये काय की भविष्य काळातील कालखंडात एखादी क्रिया विशिष्ट वेळेपर्यंत चालू राहणार असेल तर ती दर्शवण्यासाठी या काळाचा वापर करतात. म्हणजेच पहा, बघा याचं तुम्हाला सांगतो, हा काळ क्वचितच वापरतात, लक्षात घ्या, पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. Will be आलं की कंटिन्युअस फ्युचर tense, will नंतर हॅव आलं तर परफेक्ट फ्युचर tense, आणि will have नंतर बघा ह्याचे आता सूत्र पहा, subject plus will oblique shall have, इथपर्यंत बरोबर आहे याचं. ह्याच्यानंतर काय होतं की ह्या काळामध्ये बीन नंतर व्ही वन, इथं व्ही थ्री झालं, इथं व्ही वन प्लस ऑब्जेक्ट, ह्याचं पॅसिव्ह व्हॉइस बनत नाही, हे लक्षात घ्या. ह्याचं फक्त ऍक्टिव्ह व्हॉइसच बनतं. आता ह्याची वाक्यरचना पहा, I will have been teaching in this school for twenty years. I will have been teaching in this school school for twenty years. म्हणजे मी ह्या शाळेमध्ये दोन हजार सॉरी पुढल्या वीस वर्षापर्यंत शिकवत असेल. काय म्हणजे तुमची क्रिया काय ठराविक कालखंडामध्ये विशिष्ट काळापर्यंत चालू आहे. बघा, ह्या तीन काळांचं तुम्हाला सांगितले, सूत्र सांगितले, ते वापरायचं सांगितलंय. आता ह्याच्यामध्ये दोन काळ असे आहेत की ते क्वचितच वापरतात. पहिला आहे तुमचा कंटिन्युअस फ्युचर tense आणि दुसरं कंटिन्युअस परफेक्ट फ्युचर tense. ह्यांचा वापर हा क्वचितच इंग्रजी ग्रामरमध्ये होतो, पण परफेक्ट फ्युचर tense आणि सिम्पल फ्युचर tense यांचा वापर बऱ्यापैकी होतो, हे लक्षात ठेवा. पण हे पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. बघा, मला थोडंसं ही माहिती महत्वाची वाटली आणि ह्या काळांविषयी तुम्हाला सांगावं असं वाटलं, पण यावर मी लेक्चर घेतलेलं आहे. बघा, ह्या सेशनमध्ये तुमचे काय डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.